तर नमस्कार मित्रांनो, आज आपण prank call करणार आहे बार्शीच्या साक्षीला. साक्षी म्हणजे खूप वेब सिरीजमध्ये काम केलेली कलाकार आहे आणि ते सुद्धा इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवतात. साक्षीला कसं कसं फसवतो मी बघण्याचा तुम्ही प्रयत्न करा. चला आपण डायरेक्ट आता प्रँक कॉलला सुरुवात करूया. Hello hello ma'am.
Hello.
Hello, मी मुथूट फायनान्स वरून बोलतोय.
हा.
तर अ, तुम्हाला लोनची गरज आहे का?
हा.
अ, किती पाहिजे? तुम्ही फाईल केली आहे का लोनसाठी?
नाही, मी टाकणार आहे उद्या परवा बॅलन्स, संध्याकाळपर्यंत टाकणार आहे.
अ, किती टाकणार आहे तुम्ही?
महिन्याचा.
अहो, तुमचा थकीत हप्ता चाललाय, असं करू नका.
हो सर, टिंगल्या करू नका.
काय झालं?
<laughs>
आ <laughs> कुणाला कुणाला
हो सर, काय गंडवाला भारी असलं असतंय हे.
कुणाला बॅलन्स टाकणार आहे तुम्ही?
माझ्या फोन मध्ये हो, माझ्या मला वाटलं खरंच फोन आला तिकडून.
काय
माझ्या फोन मध्ये माझ्या फोन मध्ये बॅलन्स नाही व. काय सर, असलं असतंय व्हय.
काय झालं आता?
भेटलं की मला वाटलं कसली, जाऊ द्या हो. काय सर, बरे आहेत का?
आमचं समजा मजेत आहे. मी म्हणलं आता ही मॅडम कुणाला बॅलन्स टाकते म्हणाला आले म्हणलं.
अहो नाही हो, माझ्या फोन मध्ये यायला विचार नाही ना, डबल चार नंबर होती.
हा हा.
मग मला वाटलं खरंच येत नाही तो फोन कंपनीकडनं.
मग कंपनीचा फोन आला तर तुम्ही बोललेला ऐकू जात नाही तिकडं, नुसतं रिचार्ज करा म्हणतंय ते.
तीच की मग मग तरी मला तुमचा आवाज ओळखला मी पहिल्यांदा, मग बोलले मी.
होय.
आणि नंबर दुसरा आहे का तुमचा? ही नाही नंबर.
ए, हे आपला नंबर नो, मित्राचा नंबर आहे.
हम्म हम्म हम्म.
माझा पण माझा पण रिचार्ज संपला, त्याच्यामुळे ह्या नंबरवरून केला.
होय.
हम्म. तुमचं
बर, काय नाही बघा, बसले निवांत.
जेवण वगैरे केलं का काय?
दुपारी आता कुठलं आता.
अं, नाश्ता वगैरे काय तरी पण खूप उशीर झाला.
नाही नाही, आता नाही, संध्याकाळी. तुम्हीच केलं का बघा.
चहा वगैरे? आम्ही आम्हाला काय गरज आहे? आम्ही जनावर आहोत, आम्हाला नाश्त्याची ती काय गरज आहे?
होय का?
हा.
हम्म.
बाकी काय चालू आहे मग अजून?
काय नाही बघा, बसले निवांत.
<laughs> म्हणलं मॅडम फसते का बघा म्हणलं, पण आम्ही ओळखला.
काय सर,
<laughs>
सगळ्या मज्जा करा गरीबाची घ्या.
काय तुम्ही गरीब आहो का?
मग कुठं मोठं दिसता होय?
<laughs> कोण म्हणते? हा.
कुठं मोठं दिसता तुम्हाला आम्ही?
अहो, मरणाचं श्रीमंत आहो तुम्ही, किती स्मार्ट आहो.
करा टिंगल्या गरीबाच्या.
कसलं स्मार्ट राव, तुमच्या पुढे ते स्वर्गातली सुंदरा सुद्धा फिकी पडल.
तेच म्हणलं टिंगल्या करा गरीबाच्या म्हणलं.
ती व्हिडिओ कसलं भारी बनवला इंस्टाग्रामला. आता तर तुम्ही विशेष हरडाय राव त्या व्हिडिओ.
गप्पा काय बोलू नका उगाच सर, माझे व्हिडिओ पळणार तो करा की जरा काहीतरी ठेवा की जरा टोरी बिरी ठेवा जा की जरा गरीबाची.
आता त्या तुमच्या पहिल्या आयडी पेक्षा ह्या आयडीवर इतकी व्हिडिओ मस्त पडाल ती.
पण मी काय म्हणते ऐका की टोरी बिरी ठेवा की जरा गरीबाची जरा, म्हणजे फॉलोअर्स बिलोअर्स वाढू जरा थोडे, व्हिडिओ व्हिडिओ पळू द्या.
हा ठेवू की ठेवू. ते छत्री घेऊन बनवलेला तर व्हिडिओ कसला भारी बनला हा?
लेट केला
का बरोबर?
तुम्ही म्हणला म्हणून तसं छत्री घेऊन.
अहो कसला भारी आलता, कशाला डिलीट केला राव?
राहू द्या आता, दुसरा बनवून ते गावाला गेल्यावर.
तुम्हाला दुसरं कोणी तर काय तर म्हणलं असेल त्या व्हिडिओ बद्दल. मग
दुसरं कशाला कोण म्हणते आहे का ते.
मग मग मी काय म्हणलं होतं तसं तुम्हाला?
तुम्ही काहीतरी म्हणला होता छत्री.
मी म्हणलं छत्री वाऱ्यानं उडून जाईल.
नाही मला मला पण ते आवडला नव्हता हो, म्हणून केला डिलीट.
अहो तुम्हाला आवडला नव्हता पण पब्लिकला ती व्हिडिओ लय आवडला होता.
गप्पा काय पण बोलू नका.
खरं सांगाल मॅडम.
जाऊ द्या, बघू पुढच्या हानी काढते आता. पाऊस यायला लागला ना, पावसाळा सुरू झाला ना तेव्हा
हा मग कधी येणार आहे तुळजापूरला? काय दौरा आहे का?
बघू आता यायचं दर्शनाला, बघू आता ह्या पाच सात दिवसात
कोण कोण येणार आहोत?
बघू. येते कोणाला तरी घेऊन आता, कोण कोण.
पूजा मॅडम गेला घेऊन या की मग.
हो येते की पूजा मॅडम घेऊन.
चांगला आहे ना पूजा मॅडमचा संधी व्यवस्थित?
हा चांगला. फोन लावून विचारा की तिला.
नाही माझ्याकडे नंबर नाही ना, आमचा कॉन्टॅक्ट नाही लय दिवस झाला.
मी त्या दिवशी नंबर मागितला तुमचा, तिनं म्हणली देते देते म्हणली, पुन्हा म्हणली तुझ्या बी लक्षात नाही, माझ्या बी लक्षात नाही.
हा होय.
हम्म.
माझा पण रिचार्ज संपला हो, तेवढा टाकता
हा हा
रिचार्ज टाकता हो तेवढा माझा संपलाय रे.
पैसे असल्याचे टाकले पण असतं किंवा गरीबाकडे कसं येतं, गरीबाकडे सगळेजण होय हो सर.
<laughs>
उलट आम्ही म्हणाय पाहिजे तुम्हाला, तुम्ही एवढे इंस्टावर एवढे फेमस आहे सगळीकडे, उलट आम्ही तुम्हाला म्हणाय पाहिजे सर एवढे एवढे पैसे द्या आम्हाला म्हणून, कुठले तरी मदत करा आम्हाला. हा सर घ्या घ्या मजा घ्या तुम्ही नुसतं.
चालतंय, टाकू का तुम्हाला रिचार्ज?
हा
रिचार्ज करायचा आहे तुम्हाला?
नको नको. एक मिनिट सर थांबा, एक दूध पिशवी द्या आणि ती बर्फी द्या आबा.
नाही खरंच. सचिनच्या दुकानला गेला हो का?
हा
सचिनच्या दुकानला गेला हो?
नाही नाही नाही.
हा.
मग बाकी काय अजून तब्येत वगैरे?
कधी येणार हो बार्शीला?
कधी यावं तुम्ही सांगा.
या तुमच्या मनाने कधी येता बा.
पण मला तिथलं हा
सर गाणं छान निघलंय का माझं? गाणं छान निघलंय का?
अहो लय भारी.
हा, अजून काही काम असेल तर गाण्याचे शूटिंग बिटिंग कागदामध्ये.
मी तर ती गाणं चार वेळेस बघितली, चार वेळेस
आ
गाणं ते चार वेळेस बघितलं मी तर.
होय.
हा
तरी त्याच्यावरच नुसतं तेवढंच नुसतं इन्स्टा काय पण होणार गेलं बघा नुसतं. अरे की चला काय तरी.
होतंय की राव. किती पंधरा दिवसात तुमची दोन हजार फॉलोअर झाली.
कुठे दोन हजार झाल्यात.
मी आलो असतो तुमच्याकडे बार्शीला, पण मला तिथलं जास्त समजत नाही.
किती? हम्म. एक मिनिट थांबा, किती झाले अजय? सतरा. हॅलो.
बोला की.
थोडं बघ, थोडं मला युट्यूब उघडायचं हो.
अं, उघडू की राव.
पण आत्ताच नको म्हणते हो.
तुमचं लक्षच नाही न काय हो.
हा
तुमचं लक्ष नाही ना सोशल मीडियावर.
काय म्हणतो?
तुमचं लक्ष नाही हो जास्त.
हाय की अहो, असं कसं म्हणतो?
बघू या तुळजापूरला आल्यावर, तुळजापूरला आल्यावर ओपन करू तुमचं.
हाय. कधी हो आता, कधी तिकडे जाऊन कधी हो?
ना मी येतो तिकडे, मी येतो तिकडे.
तुम्हीच या, तुम्हीच या घरी आमच्या.
येतो की.
कधी आता?
अं, तर एक चार पाच दिवसानंतर.
होय का?
हा हा खरंच.
खरं सांगा. मग तर म्हणतान काय म्हणतान उगं उगं म्हणतान येणार ना.
नाही नाही, खरं येतो म्हणलं तर.
बर.
हम्म.
सर का शूटिंगचे काम बिम असलं तर सांगा तेवढी मला.
सांगतो की राव, तुम्ही जात नाव तिकडे, त्या वाशिमचं कसलं मोठं काम होतं, नको म्हणलो.
कधी काय पण म्हणून जाऊ नका.
मग काय.
कधी म्हणला तर मला तुम्ही आहे का उगाच?
मग अं, करतो मी तुम्हाला रात्री निवांत फोन.
हम्म?
ह्या नंबरवर फोन करू नका बरं का.
नाही नाही, नंबर नाही करत.
मित्राचा नंबर आहे, ते लय चावट आहे बघा.
हो, मी कशाला करते आहे का उगाचच.
हा हा चलतंय चलतंय, ठेवू का मग?
हम्म. आधी सब फसवलं ते फसवलं आम्हाला पहिल्यांदा फोन लावून.
<laughs> म्हणलं मॅडमचं काय काय होतंय बघावं तर.
हा.
तर करते करते मला लोकांना बॅलन्स.
बसा गपचूप.
मला लय हसू आलंय राव.
गबा टिंगल्या करत जाऊ नका असल्या पुन्हा. तिथं बरं ते केलं नाही सर तसलं ती का पूजेचं कशी रेकॉर्डिंग करून युट्यूबला टाकलं होतं, बरं तसं केलं नाही.
करायची आहे का तुमची?
हा करू की.
कधी?
पण असं म्हणजे तुमच्या नंबरवरती तुम्ही फोन करा त्याच्यावरती.
चलतंय, उद्याच्याला करायची का मग?
हा
हा चलतंय, ठेवू का?
हा हा पुन्हा करा.
हा हा चलतंय, करतो.
ऐका की.
हा
हॅलो.
हा
पैसे असले रिचार्ज टाका तुम्हाला देते पुन्हा पैसे.
नाही नाही टाकतो म्हणा लाव ना, मी तर टाकतो की रिचार्ज.
तर म्हणता ना टाकत.
आ टाकतो की राव, जिओचं सिम कार्ड आहे ना?
हा
हा चलतंय, टाक.
हा हा.
हा.
तर नमस्कार, आपण केला होता बार्शीच्या साक्षीला prank call. तर साक्षी सुद्धा वेब सिरीजमध्ये शूटिंगला असते बरं का इकडं तिकडं, आणि खूप छान स्वभाव आहे साक्षीचा. शूटिंगला इकडं तिकडं तिचं पण इंस्टाग्रामला व्हिडिओ वगैरे आहेत, यूट्यूबला पण तिला याच आहे. तर आपण केला होता मस्तच prank call, पण तिनं माझा आवाज लवकर ओळखलाय बरं का. मला वाटलं साक्षी म्हणजे हुशार नाही जास्त, माझा आवाज ती ओळखू शकणार नाही. तर तिनं सुरुवातीला मला ओळखीलं नव्हतं, पण लास्टला तिनं बरोबर मला ओळखलेला आहे. त्याच्यामुळं प्रँक काय व्यवस्थित झालं ना. प्रत्येक प्रँक काय चांगला होत नसते, कुठला कुठला प्रँक फेल पण जाते. तर साक्षीला आपण नेक्स्ट टाइम असा प्रँक करू, वेगळा आवाज काढून हिच्यावरती प्रँक करू म्हणजे करू, आणि साक्षीला शंभर टक्के फसवू. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.